तर नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे नितेश अँड तेजू. आज पुन्हा एकदा आपण कुकर पोपटी बनवणार आहोत आणि चाललो तर मी आता सध्या चिकन बिकन सगळं हाणाला उरणला. तर आपल्यासोबत पराग, जयेश बघा, राज सगळंजण खावाला आहेत. तर जाऊया आपण, बनवूया मस्तपैकी पोपटी. आणि काय आणायचं पराग आज आपल्याला?
बघू आता, मी कधी बनवली नाही कुकर पोपटी.
तू नाही बनवलीस रे, आणायला काय जायचं आता? शेंगा ना?
शेंगा.
चल जाऊया आपण शेंगा बिंगा आणायला.
शेंगा अजून.
अजून काही नाही, शेंगाच आणतो मी. तू जा चिकन वगैरे आणायला. आले बाहेर असं तुझ्या पाठीमागं बघ. पानांचा जरा आहे गोर पान कंचा पाहिजे. चला तर जाऊया आपण, निघूया उरणला जाऊया. आता आम्ही उरणच्या इंटरनॅशनल स्टेशनवर पोहोचलो. एक वर्ष आला चालू होऊन. भरपूर ट्रेन लागला, तुम्हाला दाखवते बघा. सध्या तुम्हाला एंट्री इथं दिसणार, भिंत बांधली ना तर तुम्हाला काही दिसणार नाही. हे बघा, आणखी बघा, तुम्हाला दाखवते. लय मोठा, लय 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 म्हणजे लय इथं ट्रेन लागतात. आणि आम्ही आता मोठ्या हायवे आहो इंटरनॅशनल. आणि याच्या पुढचं तुम्हाला हायवे दाखवतोय. कुठला जपानचा आहे ना? जपानला नसेल झाला, एवढा भारी हायवे आहे. पण त्या हायवेची नेते उरणला लय भारी हायवे आहे. जपानचा इंटरनॅशनल हायवे जो बनलेला आहे तसा सेम बघा आता चालू झाला एंट्री. बाबा बा, गाड्या बघ. आणि धुलच नाही बघा, धूल पण नाही इथं, काय नाही, धूल नाही, काय नाही. तुम्हाला पावडर लावायची गरज लागणार नाही. मेकअप करायला तुम्ही इथं या, जाम मजा येईल. आता पोचलो तो आम्ही कोटनाक्याच्या मार्केटला बघा. आणि ताईकडे जावंच इथं, बघूया आपल्याला शेंगा बिंगा घ्यायच्यात ना. ताईचं शेंगावले ताईचं दुकान बंद आहे, तर पुरं कुठं भेटतात बघा लगेच. काय?
100 रुपये किलो आहे.
आणि या गांच्या वालाच्यात काय गांच्यात पावटा आहे, वाला आहे, नको फसवा मला. बघू. वाल आहे बोलते, वालावर लवकर येऊच शकत नाही. दे चल मग, अर्धा अर्धा किलो दे, पैसे कमी कर काहीतरी. हे बाई या कंच्यात मग तुम्हाला वालाच्या वाटण का या शेंगा वालाच्या जात हा बोलतोय ह्यो, तुमच्या. असं असं ठीक आहे, तर आम्ही शेंगा बिंगा घेऊ घेता आहो मस्त आणि घरात जात आहो. दुसरा काही घ्यावाचा नाही ना बरं आपल्याला?
दही आणले की? दही होते.
दही विचारते त्याला फोन करून, दही बी घेवायचं आहे का? जातो त्याला. तर मी शेंगा तर घेतल्या ना, मी जातो घरा.
या गावच्यात.
तुम्हाला माहिती आहे आपल्याला पहिला लागतो पोपटीला तो काय महत्वाचा म्हणजे भामडचा पाला. तर भामडचा पाला आपल्या मित्रा बी हाणलाय जाऊन, आपल्या घर जेमपीडीला गेलं तर त्यांची हाणलाय. आणि नितीन भामडचा पाला साफ करतय एक एक. योच महत्वाचा असतं भामडचा पाला. भामडच्या पाल्याशिवाय पोपटी काय बनत नाही आणि चव पण ते भामडच्या पाल्यामुळे येतंय. तर आता ते मस्तपैकी साफ करून घेता आम्ही भामडचा पाला. आणि आपल्या गावांचा जयेश ब्लॉगर तो पण आलाय आज पोपटी खावाला आणि सहभागी आहे, आपले सगळे मित्र सहभागी आहे त्याच्यात. हे बघा जयेश पण आलाय. काय आणलास तुम्ही?
हे चार्जर वरती लाईट नाही ना, त्यासाठी सोय करायला लागते.
हो, सगळी सोय करायला सोय सोय करून आणलेली आहे त्यांनी सगळी. बॅटरी बिटरी बघ, लाव लाव बॅटरी लाव.
चार्जिंग कमी आहे.
कमी आहे का? त्याला चार्जर पण आहे.
मग हे देखो, ही फक्त आपल्या व्हिडिओसाठी, जर आपल्याला कालोखमध्ये काय व्हिडिओ रील करायची असेल ना, तर त्यासाठी मी मागवलेली होती.
बापरे बाप, हे बघा बाप, मस्त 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 काम आहे.
आता थोडी काय चार्जिंग कमी आहे, आता
भरपूर अशी मेहनत लागतो ब्लॉग बनवण्यासाठी, तर ते त्यांनी जयेशनी मागवलेले आहे. तर नंतर आपण मस्त चिकन मस्त मॅरिनेट वगैरे, मॅरिनेट केलं चिकन करायचं आहे ना, चालेल करूया.
लागेल.
हे तर बाजू द्यायला.
ते मित्र पण नाही.
ते बरा नाही रे आता.
आपण गेले वेळे आहे ना, त्याच्यात तंदुरी मसाला वगैरे टाकला नव्हता.
बरा नाही कामात पराठी कामात याची.
यावेळी तंदुरी मसाला सगळा टाकलेला आहे.
हे नाही, मग बायको पण
हे बघ
बरं, मसाला टाक.
तंदुरी मसाला,
गावठी मसाला टाक तिकडे.
बरा नाही, बरा नाही यार. मी नाही खाणार ना, तू नाही खाणार, चालायचा.
मसालाच नाही यायच्या मसालांचा
एक गीता बाबू म्हणजे
परत मसाला नाही रे.
काय बोला आमचं, काय बोला?
पाला आहे.
काय नाही मसाला नाही त्याच्यात.
मस्त मॅरिनेट करून घेऊया आपण.
आता दही केली, दही टाकली.
घरांचा काय कसं माहिती म्हणा.
प्रकारे आता मॅरिनेट करायला घेतला नितीननी.
नुसता कालो बस.
मला चांगली गोष्ट आहे.
काळज्या बिलज्या आणल्या.
दोन्ही झाल्यास ना कालच्या,
योज घेता ना, योज घेता.
कालच्या बिलच्या सगळ्या टेठे बिठे आणलं.
पीछे देखो पीछे.
काय काय कानान घातलेलास? हं? काय होता काय?
दोन दोन कॅमेरा चालू आहेत.
पिंगपॉंग दिसल डायरेक्ट पिंगपॉंग.
अरे नितीन, मसाला टाक.
वास मॅरिनेटचा वास बघ, मॅरिनेटचा वासच भरायला आहे.
पेरी पेरी आणायला पाहिजे होता, पेरी पेरी.
चाकून बघ जरासा नितीन.
अरे
पेरी पेरी मसाला आणायला पाहिजे होता.
चला जाऊ.
मीठ जास्त आला
काय कसं आहे?
ओके ना?
बघ, ते मसाला, ते मसाला ठेवते.
सुरुवात पहिले पालाशी करूया आपण.
आता सुरुवात करतोय नितेश तांडेल.
पाला जास्तच टाकू पहिले पूर्ण खाली.
खाली जास्त टाक. खाली लागते.
साईडला मग जसं
बस.
बस झाला ना?
शेंगा टाक.
चिकन पहिला, पाल्याच्या नंतर चिकन.
आता याच्यावर जाणार आता आपले शेंगा, वालाच्या शेंगा आणि तुरीच्या शेंगा.
एक पीस टाकून झालं, आता वालाच्या शेंगा टाकतात.
हे राहून दे.
हे माझी पिशवी काय?
ही स्पेशल नितीन पोपटी आहे.
शेंगाची.
आणि मंडळी बघा गावातले रातजण बघायला आलं कसं बनवतात काय ते.
झालं झाल्यावर बोलवा मग खावायला.
ठीक आहे ठीक आहे,
काय
एक नंबर अशी बनते, बनवून बघा तुम्ही पण एक दिवशी.
हॅलो, बोला ग्रामपंचायत सदस्य बोला.
तर आता जाणार आहे अंडी.
अरे इथं परागकडे आहे.
घेतला घेतला.
अंड्यांचा मारा झालाय बघा मस्तपैकी. परत वरती याचे पाला टाक, जास्तच टाक पाला, म्हणजे जास्त स्मेल आला पाहिजे याचा भामट्याचा.
आता अंडी टाकली, अंडी टाकून आता परत वरती पाला टाकतंय.
अजून घे.
आणि मला वाटतं शब्द वापर.
याच्यान वाटणे बसल एक्यान, दुसरा एक कुकर लागल.
आता घेतला चिकन, चिकन लेग पीस, फक्त लेग पीस.
एक एक कुकरमध्ये नाही जमलं तर दुसऱ्या कुकरमध्ये बनवायलाच लागेल, छोटे कुकरमध्ये. तर बघूया आपले 5 किलोचा कुकर आहे, त्याच्यानं बसतंय का नाही, नाही तर मग दुसऱ्या कुकरमध्ये आपल्याला बनवायला लागेल. बघूया, नाही बसणार ना.
बसणार नाही, नाही बसणार.
हे बघा भरायला आलाय, 5 किलोचा कुकर
हे थांब थांब.
अजून एक थर जाईल.
आहे. मग चिकन नितीन चिकन ठेव बस, थोडासा ठेवू आपण, मग दुसऱ्या ह्याच्यात बनवू.
एक दोन पीस टाक, दोन पीस टाक, दोन पीस टाकू.
शेंगा टाकायच्या डायरेक्ट.
शेंगा टाकू.
अरे मग तो चल.
हा, त्याला टाइम लागेल.
यावेळी तर दोन दोन कुकर लावलं हे बघा. आणि यांना आता कुकरला आपली पोपटी व्हायला अर्धा तास तरी लागेल. 3 शिट्या आपल्याला पहिले आहे ना, तुम्हाला अगोदरच्या ब्लॉगमध्ये तुम्ही जाऊन बघा आम्ही कसं बनवलं आहे, तर आपण नंतर डायरेक्ट भेटूया, कारण की सांगत बसत नाही जास्त मी, कारण की अगोदरच्या ब्लॉगमध्ये सगळा डिटेल्स सांगलेला आहे मी. तर नंतर आपण मस्त काढू हिला, बघू कसं झाले ते. बघा राम भाई दारू बघतो एकटा पित, याला दारू लागतो बेकार लोल तर नाही हो.
लोलतो लोलतो
बाबू भाई याच्यावर का.
बाबू भैया, बाबू
बाबा एक
त्यामुळे
भाई गेला बिग बॉस
एक पॅक भरला
थंडा एक पॅक भरलास.
एक भरला आणि दुसरे
पटापट घे.
ग्लास उचलले नाही पटापट पटापट वर
जे म्हणा ते
भरायला माणूस ठेवलाय.
आता कांदा भरपूर राजू संपूल सगळा.
दे म्हणा. राजू चेस
दे ग्लास.
ओके, पाणी आहे बोलतोय. ए तो झालं
मी चिकन संपवील सगळा. चिकन आहे ना,
चिकन एकटा खाशील का उत्तर?
अंडी चिकन. मग मला बोलवलं बोला.
मग
त्याचसाठी बोलवलंय तुला, कामालाच बोलवलं सगळा.
बघ कधी ना.
हे बघ बोड्ड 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 म्हणलं ना बेकार, सगळं डाईटवरच ना, तरी पण थम्सअप पितान.
तीन
तसा मस्त झंझणी सुटला नाही नितीन. नितीनची जाम मेहनत आहे याच्यान.
शेंगा नाही
आणि पहिली सिटी झाली काय,
छोटे कोकरचे शेंगा पाहिजे होता.
अजून शेंगा पाहिजे द्या. पहिली एक छोटे कुकरची सिटी झाली पहिली, मोठे कुकरला टाइम लागेल मला वाटतंय. फास्कर मध्ये तर नितीन पहिली सिटी झाली तर कर बस. दादा, तुम्ही काय करता हो?
चेक करायला आलोय, तुमची झाली का नाही ती.
तुम्ही काय करता इथं? तंदुरी करता ना?
यस.
झाले झाले तुमची तंदुरी?
आई कुठे?
मी येते तंदुरी बघायला तुमची.
12 नंतर.
आई आहे.
12 नंतर. फक्त मॅरिनेट करून ठेवली का आता? अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. पहिली लो फ्लेमवर एक सिटी झाली ना का नंतर गॅस फास्ट करायचा. नंतर 3 सिट्या होऊन द्यावायच्या आणि बघायचं आपण कसे होते ते. आता बघूया नंतर झाल्यावर डायरेक्ट. बघूया तर आता पोपटी आपण ओपन करूया. म्हणजे ऍक्च्युली कुकर ओपन
लाईट लाव.
पोपटीसाठी आमचा खास मित्र लखन मिडवाल.
करायचं आहे. बाबा बा बा बा.
आपण
वसासलेले मित्र, सगळे वसासलेले मित्रमंडळ,
वससलेलं.
ओके सर,
पोपटी वसासलेले मित्रमंडळ.
मीठ कमी.
सर डायरेक्ट पलटी कर पहिले.
आता नितीन पाला खाणार आहे.
चिकन वगैरे झालंय का बघ पहिले.
नितीन पालक हा
मीठ
झोमॅटोचा पाला खाणार आहे.
हा
मीठ कमी.
बरोबर.
शेंगा
कवचा पाला कारगो.
झोमॅटोचा पाला,
कार्गो कार्गो पॅन्ट ना
इथून धर.
झोमॅटो कार्गो,
पहिल्या प्रेशर कार्गो नाही.
ए पाणी नको,
झोमॅटोचा पाला. योगांचा पाला, यो झोमॅटोचा पाला.
पाणी लय झालंय.
पाणी टाकलास तुम्ही.
ग्लास घे, ग्लास घे, ग्लास मध्ये.
राहू दे, मीठ मिक्स होईल त्याच्या.
हा बाबा,
<laughs>
कधी आली बघ.
आवरे बाबा बाबा,
झाला.
भारी
नुसता पाला. चिकन बघ,
नुसती वाफा यो पा.
चिकन शिजला बेकार.
लालीपा.
लखन खाऊन सांग,
बाबा
यो बघ, यो
एक खाऊन सांग कसं झालं ना, पटकन फटाफट.
घाई बघ, घाई बघ आवाजी.
लाल.
गरम झालाय, गरम
कडक झालाय आठ.
गरम झालाय.
गरम गरम.
चुकीचं बोलत तू लखन, चुकीचं बोलत. चिकन कसं झालंय?
गरम गरम.
तू बोला, मी तो गया. मी कंचा आली हो विक्रम बेताल.
बघूया तर आपण कशी झाले ते. पहिलेच सारखी सॉफ्ट एकदम भारी. खाल्ला बांबोड्याचा स्मेल पण येते भारी, एक नंबर.
बांगडा,
तर तुम्हाला बनवायचे असेल तर जाऊन आपले पहिले ब्लॉगला पण व्हिजिट करा आणि
काय
बांगडा पण
याच्यामध्ये पण आपण टाकलेलं आहे.
बांबोटा.
बांगडा.
बनवा मस्तपैकी आपली पोपटी, कुकर पोपटी भारी होईल बघा. आणि लवकर जाऊन सबस्क्राईब करा, लवकरच जाऊन, म्हणजे तुम्हाला आपल्या इंटरेस्टिंग कॉमेडी व्हिडिओ शॉर्टमध्ये बघायला भेटतील. मस्त मस्त. अच्छा आहे. तेजूनी पहिलीच धमकी दिली ती का येताना पोपटी घेऊन ये, म्हणजे ये. तर ते आलोय तिला एक, हे बघा कसा पार्सल घेऊन आलोय.
आई, हा काय?
या काय म्हणजे तुम्ही सांगलास
ते नाही का मांडवांशी मांडवा बिंडवा लग्न बिग्न मटण आणतात जुरुसा घरा तसा.
तसा, म्हणजे धमकीच दिली तीस तशी तुम्ही.
हा.
माझा आतरू नाही भरणार याच्या.
एक पीस आणि एक अंडा आणलाय आणि थोडं दोन तीन शेंगा.
ह्या बाबा एवढ्या गेला आणला.
<laughs>
4 दिवस राही, उद्या संपणार नाही म्हणा एवढ्या.
हं, मग खा आता, नाही तर दे नाही ते परत.
बस.
खा मग मस्तपैकी. तर अशाच आपल्या इंटरेस्टिंग व्हिडिओ बघायचे असतील, एकदम भारी भारी कॉमेडी व्हिडिओ, तर यूट्यूबच्या शॉर्ट चॅनलमध्ये जावा. सॉरी सॉरी, ॲक्च्युली आपला आज चॅनलमध्ये शॉर्ट, यूट्यूब शॉर्टमध्ये तुम्ही जाऊन आपल्या कॉमेडी व्हिडिओ बघू शकता. आणि असंच ब्लॉग बघत असेल ना, तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. तर
मस्त का स्वस्त राहा.
Bye bye.
तो मला जेवण आण ना.